जर खूप मोठ्या प्रमाणामध्ये ओल्ड स्कूलनी एफ डी सारख्या इन्स्ट्रुमेंट्समध्येच राहत असू तर होणार काय आहे, जसा जसा देश विकसित होत जातो इन्व्हेस्टमेंट इन एफ डीज वरचा जो आपला रिटर्न आहे तो कमी कमी होत जातो. जे सिनियर सिटीजन मंडळी ज्यांचे पैसे एफ डीजमध्ये आहेत त्यांना वाटत असतं की माझे एफ डी आता आठ टक्क्यांनी चालू आहे, पण हे आठ टक्क्याचं एफ डी चार पाच वर्षानंतर रिन्युअलला ज्यावेळेला जातात त्याला ते सात टक्क्यावर आलेलं असतं. जी मंडळी आज बऱ्यापैकी पैसे राखून आहेत पण ते पैसे राखून जास्तीत जास्त प्रमाणात एफ डीजमध्ये असतील तर तुम्हाला हळूहळू आपण गरीब होतोय असं फिलिंग येत जाण्याचा हा काळ असणार आहे. धोका माझ्याकडे कुठलाच नाही असा ऑप्शनच या जगात उपलब्ध नसलेल्या काळाकडे आपण हळूहळू मार्गक्रमण करतोय. भारताच्या विकसित होण्याच्या अवस्थेमध्ये तुमच्या पोर्टफोलिओचा देखील त्या दिशेनेच विकास होतोय ना, तशाच प्रमाणे माझ्या संपत्ती नियोजनाच्या पोर्टफोलिओमध्ये काय चाललंय हे मॅचअप करणं is the role of financial advisor. मित्रांनो, आपल्या देशाचा विकास खूप वेगाने वाढतोय, आपण खूप वेगात प्रगती करतोय, पण हे होत असताना आपले लोक देखील श्रीमंत होत आहेत का, तर हे पाहणं अतिशय रंजक आहे. कारण आपण या प्रवासामध्ये जर खूप मोठ्या प्रमाणामध्ये ओल्ड स्कूलनी एफ डी सारख्या इन्स्ट्रुमेंट्समध्येच राहत असू तर होणार काय आहे, जसा जसा देश विकसित होत जातो इन्व्हेस्टमेंटवरचा म्हणजे इन्व्हेस्टमेंट इन एफ डीज वरचा जो आपला रिटर्न आहे तो कमी कमी होत जातो. कारण का आता देशात कर्ज स्वस्त करणं ही देशाची मूलभूत गरज होत जाते आणि अशा परिस्थितीत जे सिनियर सिटीजन मंडळी ज्यांचे पैसे एफ डीजमध्ये आहेत त्यांना वाटत असतं की माझे एफ डी आता आठ टक्क्यांनी चालू आहे, पण हे आठ टक्क्याचं एफ डी चार पाच वर्षानंतर रिन्युअलला ज्यावेळेला जातात त्याला ते सात टक्क्यावर आलेलं असतं, अजून पाच वर्षांनी जातात त्याला ते साडेपाच टक्क्यावरती येण्याची शक्यता असते आणि एका बाजूनी महागाई सहा सात टक्क्यांनी वाढतेच आहे. त्यामुळे पैसेची विकत घेण्याची जी ताकद आहे, ती क्षमता आहे, ती हळूहळू कमी होत जाते. त्यामुळे पैशाबाबत आपण बऱ्याच वेळेला क्वांटिटेटिव्हली विचार करत असतो की माझ्याकडे ना इतके इतक्या संख्येनी पैसे आहेत, पण त्या संख्येनी पैसे असताना आज मी जेवढ्या गोष्टी विकत घेऊ शकतोय त्यासाठी लागणारी संख्या आणि पाच सात वर्षानंतर तीच गोष्ट विकत घेण्यासाठी लागणारी संख्या, रेट त्याचा जर इन्फ्लेशननी वाढला असेल तर मला अधिक पैसे लागतात आणि माझे एफ डी स्वरूपात असलेले पैसे हे त्याला जर तोंड देऊ शकत नसेल तर मला प्रत्येक गोष्ट महाग वाटायला लागते. त्यामुळे एका बाजूनी होतं काय, मी हळूहळू गरीब व्हायला लागतो. जरी हे ऐकायला तुम्हाला जरा थोडंसं कठीण वाटलं तरी लक्षात घ्या, जी मंडळी आज बऱ्यापैकी पैसे राखून आहेत, पण ते पैसे राखून जास्तीत जास्त प्रमाणात एफ डीजमध्ये असतील तर तुम्हाला हळूहळू आपण गरीब होतोय असं फिलिंग येत जाण्याचा हा काळ असणार आहे. कारण का ते इंटरेस्ट रेट कमी कमी होण्याचा हा कालावधी आहे. आणि जे आपण बेडकाची गोष्ट ऐकलेली असते ना की गरम पाण्यामध्ये बेडकाला जर टाकला तर तो पटकन उडी मारून निघून जातो, पण जर हळूहळू हळूहळू जर फ्लेम पाणी गरम होतंय तर त्या टेम्परेचरशी तो हळूहळू कम्फर्टेबल होत जातो आणि त्याची उडी मारून निघून जाण्याची जी क्षमता आहे तीच तो हरवून बसतो आणि त्या पाण्यामध्ये पोळून तो तिथेच मरून जातो. तशी काहीशी अवस्था एफ डी इन्व्हेस्टर्सची व्हायला लागलेली आहे. जर तुम्हाला हे मार्केटचे वर खालची रिटर्न बापरे नको बाबा हे तुम्हाला पेनफुल वाटत असेल, माझे पैसे लाख रुपये इन्व्हेस्ट केले ते कधी ऐंशी पंच्याऐंशी हजार झालेले पण दिसू शकतात, नको रे बाबा त्या गुंतवणुका असं वाटत असेल तर हा जर धोका तुम्हाला नको आहे तर तुम्ही आठ नऊ टक्क्याच्या इन्व्हेस्टमेंट नंतर सात टक्के, सहा टक्के, पाच टक्के, चार टक्के वरती येण्याचा धोका इनडायरेक्टली स्वीकारतायच. त्यामुळे धोका माझ्याकडे कुठलाच नाही असा ऑप्शनच या जगात उपलब्ध नसलेल्या काळाकडे आपण हळूहळू मार्गक्रमण करतोय. सो त्यामुळे अशा अवस्थेमध्ये एफ डी इन्व्हेस्टमेंट पूर्ण कालबाह्य झालेत का? तर माझं उत्तर आहे नाही. एफ डी इन्व्हेस्टमेंट माइंडफुली वापरणं गरजेचं आहे. एफ डी इन्व्हेस्टमेंट्सचा देखील आधुनिक स्वरूपामध्ये डेट फंडांमधले इन्व्हेस्टमेंट्स करणं हे अतिशय माइंडफुल ऑप्शन राहू शकतो, ज्यामध्ये आपल्याला पोस्ट टॅक्स रिटर्न्स अधिक चांगले लागू शकतात. कारण का एफ डीमधनं दरवर्षी आपल्याला एक टॅक्स बिल जनरेट होत जातं, ते तरी किमान आपण डेट फंडांमध्ये इन्व्हेस्ट केलेले असतील पैसे आणि आपल्याला जोपर्यंत लागत नाहीत तोपर्यंत त्याच्यावरची जी व्हॅल्युएशन आहे ते वाढत राहतं, त्याचं कंपाऊंडिंग बेनिफिट आहे तो आपल्याला मिळतो. सगळेचे सगळे पैसे काय आपल्याला एकत्रितरित्या एक गठ्ठा लागतातच असं नाही, जोपर्यंत असे लागत नाहीत तोपर्यंतचा जो रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंटचा वेग आहे तो कंपाऊंडिंगली आपल्याला चांगला मिळत जातो. सो असे बरेच फायदे ह्या सोर्समध्ये आहेत. सो हे सोर्सेस समजून न घेता मी अजिबात बदलणार नाही. बदलत्या काळाप्रमाणे माझं आर्थिक नियोजनाचे पर्याय मी काही बदलणार नाही बाबा. मी जे माझे आजोबा जसे इन्व्हेस्टमेंट्स करत होते, माझ्या वडिलांनी जशा इन्व्हेस्टमेंट केल्या, नातूसुद्धा जर म्हणत असेल मी अशाच इन्व्हेस्टमेंट करणार, तर त्या बेडकाची पाण्यामध्ये जी होणारी घुसमट आहे टेम्परेचर हळूहळू वाढल्याने, तशीच परिस्थिती होऊ शकते. पण या सगळ्याकडे जो नवीनच आलेला माणूस असतो तो अरेच्चा एफ डीमध्ये नवीनच पैसे मिळवलेला माणूस मिळायला लागलेला आहे, ज्यांनी कधी पैसे बघितलेच नाही आहेत, तो बघतो अरे एफ डीमध्ये इतके कमी रिटर्न्स नको मला, म्हणून तो त्यामध्ये जातच नाही, तो तो त्याच्यातनं सुटून जातो. प्रश्न कोणाचा आहे? जे जुने पैसे राखून असलेली जी मंडळी आहेत ती हळूहळू हळूहळू आपल्या पोर्टफोलिओवरचा, आपल्या संपत्तीवरची जी पकड आहे ती हळूहळू त्यांची सुटत जाण्याचा हा काळ असणार आहे. त्यामुळे या परिस्थितीमध्ये वेल्थ मॅनेजमेंट करणं हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. त्याशिवाय तुमचं बदलत्या परिस्थितीत भारताच्या विकसित होण्याच्या अवस्थेमध्ये तुमच्या पोर्टफोलिओचा देखील त्या दिशेनेच विकास होतोय ना, जगात काय चाललंय, देशात काय चाललंय आणि तशाच प्रमाणे माझ्या संपत्ती नियोजनाच्या पोर्टफोलिओमध्ये काय चाललंय हे मॅचअप करणं is the role of financial adviser. आणि ते करून जर तुम्ही घेत असाल तर लक्षात घ्या मित्रांनो, जरी तुम्हाला mutual fund investment, equity investment तुम्ही कधी केलेल्या नाही आहेत, हे तुमच्यासाठी एकदम नवीन आहे. थोड्या थोड्या दोन लाख पाच लाख जे तुमच्या गोष्टीसाठी रिस्क ॲपिटाईटला सूट होईल अशा प्रकारच्या या व्हॉलेटाईल इन्व्हेस्टमेंट आर्थिक सल्लागाराच्या मदतीने करून बघा. तुमच्या दोन लाखाच्या इन्व्हेस्टमेंटची एक लाख ऐंशी हजार होऊ द्या, बघा ती पेन जे ती वेदना आहे ना, ती वेदना घ्या, कारण का तर ती मध्ये मध्ये येऊन जाणारी वेदना आहे. जर आपण लॉंग टर्म होल्ड करणार असू तर ती वेदना काही काळात निघून जाते. It becomes only a nominal emotional thing. पण ती मी वेदना जराही घेणार नाही ह्या गोष्टीची जी किंमत मी सगळेचे सगळे पैसे एफ डीमध्ये ठेवून देईन, ह्यामधनं पेनफुल होते, ती खूपच वेदनादायी आहे. आता एफ डीमध्ये नाही इन्व्हेस्ट ठेवायची तर पैसे जागेमध्ये वाढतातच, हा खूप मोठा गैरसमज आहे आपला. बघा, पैसे कधी वाढतात, गोष्टी महाग कधी होतात, ज्याला सप्लाय लिमिटेड आहे आणि डिमांड वाढते. आज तुम्ही बघा फ्लॅट्सचा सप्लाय प्रचंड प्रमाणात वाढतोय. अशा चाळीस चाळीस टॉवर, पन्नास पन्नास टॉवरच्या मेगा सिटीज उभ्या राहत आहेत. सो अशा प्रकारे जिथे खूप मोठ्या प्रमाणात सप्लाय आहे तिकडे आपण बऱ्याच वेळेला ॲम्युनिटी फॅसिलिटीज बघून फ्लॅट घेतो आणि समजतो ही माझी इन्व्हेस्टमेंट आहे, ह्याच्यात वाढतच जातील पैसे. तर बघा तिथे सप्लाय सतत वाढत असतो, नवीन नवीन टॉवर होणार आहेत. तो कोणाला विकत घ्यायचा असेल फ्लॅट, त्याला नवीन फ्लॅट अवेलेबल असणं तुमचा जुना फ्लॅट कशाला घेणार आहे कोण? सो त्यामुळे माझे पैसे एफ डी नाही तर मी जागांमध्ये ठेवीन. आणि जागांमध्ये आज लिटिगेशन्स आणि इतक्या गोष्टी वाढत चाललेल्या आहेत, म्हणजे जमिनींबाबत स्पेसिफिकली म्हणायचं झालं तर तर त्याची देखील आपल्याला नीटशी कल्पना नसताना आपण असे पैसे माझे जागा, अनेक जण असे पाहतो मी की ज्यांच्याकडे प्रॉपर्टीज ना दहा दहा पंधरा पंधरा कोटीचे आहेत, पण हातात या क्षणाला दहा लाख रुपये सांगितले तर त्यांची परिस्थिती नाही आहे दहा लाख रुपये उभे करण्याची. बघा ह्याला काय आयुष्याला अर्थ आहे का? दहा पंधरा कोटीचे ॲसेट्स आहेत, पण या क्षणाला माझ्या पटकन सात दिवसात दहा लाख रुपये पण उभे करता येत नसतील, तर मी काही श्रीमंत बिमंत आहे हा मी माझं गोड गैरसमज करून घेतलाय फक्त. मी ह्या सगळ्या भरपूर प्रॉपर्ट्यांचा गुलाम असलेला माणूस आहे. असं आयुष्य ॲक्च्युली मी जगतो. This is a true picture, पण त्याचा मी गोड गैरसमज करून घेतोय. तर अशा गोड गैरसमजांमधनं बाहेर या. इन्व्हेस्टमेंट्सना तुमच्या प्रोफेशनली मॅनेज करण्याचा हा काळ आहे. हळूहळू गरीब होण्याचा हा काळ नाही आहे. त्यामुळे जर काय म्हणतात आपला मोठा ट्रक असेल तर तो हळूहळू हळूहळू टर्न करावा लागतो ना. सो हळूहळू टर्न करण्यासाठी छोट्या छोट्या या प्रोफेशनली मॅनेजमेंट इन्व्हेस्टमेंट कशा असतात, काय असतात, हे आर्थिक सल्लागाराच्या मदतीने समजून घेऊन छोट्या छोट्या पन्नास हजार, लाख, दोन लाखाच्या इन्व्हेस्टमेंट करून दोन चार वर्ष यूज टू व्हा. अचानक ज्या वेळेला इंटरेस्ट रेट विकसित देशांमध्ये जसे दीड दोन किंवा मायनसमध्ये आहेत तसे ज्यावेळेला भारतात पोचलेले असतील आणि त्यावेळेला माझे सगळेचे सगळे पैसे असे एफ डीजमध्ये अडकून पडलेले आहेत, त्यावेळेला अख्खा मोठा युटर्न तुमच्या गाडीचा घेणं हे आणि तुम्हाला त्या that to उतार वयात घेणं हे अधिक कठीण होऊन जाईल. आणि मग that becomes a financial anxiety topic की माझ्याकडे जनरेशनल वेल्थ होती पण मी काय ती नीट सांभाळू शकलो नाही, मग त्याच्याने येणारी एन्झायटी, हे सगळ्यावरती डील करण्यापेक्षा चैन से सोना है तो जाग जाओ. मित्रांनो, येत्या काळामध्ये भारतामध्ये प्रचंड वेगाने ऑपॉर्च्युनिटीज वाढत आहेत. इक्विटी मार्केटमध्ये रिस्क आहे मान्य आहे, पण ती शॉर्ट टर्ममध्ये. तुम्ही जर बघाल जी डी पी रेट, जर नॉमिनल भारताचा जी डी पी हा अकरा ते बारा टक्क्यांनी तरी वाढतोय आणि जगभरात मानलं जाणारं प्रिन्सिपल आहे लॉंग टर्ममध्ये तुमचे जी डी पी रेट आणि देशाचा शेअर बाजाराचा ची growth it it goes hand in hand. So त्यामुळे कुठेतरी तुमच्या इन्फ्लेशनला दोन चार टक्क्यांनी प्लस जाणाऱ्या इन्व्हेस्टमेंट्स थोड्या तरी तुमच्या पोर्टफोलिओमध्ये येणं हे महागाईवरती विजय मिळवण्यासाठीची किल्ली आहे. ती किल्ली मी वापरणारच नाही असा पण बिण करून असाल तर प्लीज ह्या पणामधनं बाहेर या. तुम्हाला चांगला ॲडवायझर कोणी नजरेत येत नसेल, तुम्हाला आमच्याशी चर्चा करावीशी वाटत असेल, you are most welcome. दिलेल्या नंबरवरती तुम्ही संपर्क साधा. आम्ही तुम्हाला वन ऑन वन नीट समजून घेऊन तुम्हाला वैयक्तिकरित्या मार्गदर्शन करायला देखील आवडेल. व्हिडिओ कसा वाटतोय मला कमेंट करून नक्की सांगा, लाईक करा आणि तुमच्या मित्रांबरोबर शेअर करा. धन्यवाद.
Sanvedan.